आमदार संतोष बांगर यांचा आपल्यासोबतच्या प्रत्येक व्यक्तीवर अमाप प्रेम आणि आपुलकी आहे. याचीच प्रचिती पुन्हा एकदा नुकत्याच झालेल्या मराठवाड्यातील सर्वात मोठ्या विपश्यना केंद्राच्या भूमिपूजन सोहळ्याच्या दिवशी आली. भूमिपूजन सोहळ्यानिमित्त कळमनुरीमध्ये भव्य रॅली मोठ्या उत्साहात चालू होती. त्यामध्येच कोमल खंदारे नावाची एक युवती आमदार संतोष बांगर यांच्यासोबत बाबासाहेबांच्या नावाचा जयघोष करत होती. तिकडे कार्यक्रमाच्या ठिकाणी सुद्धा डोळ्याचे पारणे फिटणारी तुफान अशी गर्दी झाली होती. कार्यक्रम सुरू असतानाच आमदार संतोष बांगर साहेबांना कोमलची तब्येत अचानक बिघडून तिला चक्कर येऊन ती बेशुद्ध पडल्याचे समजले. आमदार संतोष बांगर यांनी चालू कार्यक्रमामध्ये कोमलला आपल्या कार्यकर्त्यांसोबत पाठवून तात्काळ दवाखान्यात रवाना केलं आणि दवाखान्यात फोन करून तात्काळ उपचार करण्यास सांगितले. कार्यक्रम पार पडताच आमदार संतोष बांगर यांनी आधी दवाखान्यात धाव घेतली, आपुलकीने विचारपूस केली आणि डॉक्टरांशी चर्चा केली. तेव्हा डॉक्टरांनी कोमलच्या पोटामध्ये दुखत असल्याने सोनोग्राफी करून निदान करावे लागेल असे सांगितले. त्यानंतर संतोष बांगर यांनी तात्काळ लागेल ते उपचार करण्यास सांगितले व तिला आर्थिक मदत देखील केली. आपल्या नेत्यासाठी जीव तोडून देखील त्यांची साधी विचारपूस सुद्धा न करणाऱ्या नेत्यांच्या काळात आमदार संतोष बांगर सारख्या आपल्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर जीव ओवाळून टाकणारा नेता मिळायला सुद्धा भाग्यच लागतं.